नमस्कार, मी Pravin Borve आपलं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलला, ज्याचं नाव आहे Pravin Borve Official. आज वर्षाचा पहिला दिवस होता, म्हणून शाळेतील विद्यार्थ्यांसाठी काहीतरी नवीन उपक्रम करावं म्हणून आम्ही खजिना शोध या पाठावर आधारित विद्यार्थ्यांना खजिना शोधण्यासाठी एक कोडं दिलं जाणार आहे. अशा पाच चिठ्ठ्या आपण विद्यार्थ्यांना देणार आहोत. त्या पाच चिठ्ठ्यांमधून विद्यार्थी स्वतः त्या कोड्याचा उलगडा करून खजिन्यापर्यंत आज पोहोचणार आहेत. तर मग चला बघूया आपण आज विद्यार्थी कशा पद्धतीने आपला खजिना शोधतात. आता सर्व मुले खजिना शोधण्यासाठी तयार आहेत. आता त्यांना चिठ्ठी क्रमांक एक. तर विद्यार्थ्यांना पहिलं जे कोडं दिलेलं आहे मी ते तुम्ही बघू शकता. जीवनासाठी आवश्यक असते पाणी, माझ्याजवळ आहे मंदिर, माझ्यामधून येते पाणी पण मी आहे बंद. हे आहे तुमचं पहिलं कोडं.
कोड.
आता पहिलं कोडं, चला हळू हळू. हा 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 हा, चुकीची जागा आहे, चुकीची चुकीची जागा आहे, परत शोधा. हा हा, तिकडे नाहीये कोडं, नीट समजून घ्या. इकडे या, इथे उभं राहा. हा हा, कोडं काय आहे? माझ्याजवळ आवश्यक असते पाणी, जीवनासाठी आवश्यक असते पाणी, माझ्याजवळ आहे मंदिर, माझ्यामधून येते पाणी पण मी आहे बंद. सापडलं का? नाही. खजिना तुम्हाला शोधायचा आहे, कोड कोड्यामधून तुम्हाला ते शोधायचं आहे. पहिल्या क्ल्यूनुसार तुम्ही चुकीच्या जागेवर फिरताय. ओम. आहा आहा, जिथून पाणी यायचं पण ती जागा आता आहे बंद आणि मंदिर आहे, मंदिराजवळ आहे, नळातून येतं पाणी. अजून काय क्ल्यू देऊ शकतो मी?
त्याची बाजार पाहिली, दादाची बाजार पाहिली.
आहा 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 आहा.
इकडे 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 सापडली तुम्हाला पहिली चिठ्ठी. इकडे बघा आता, इकडे बघा, इकडे उभे राहा. हम्म. चला, पहिली चिठ्ठी तुम्ही शोधली.
येऊन परत तिथे जा, तिथे तुम्हाला चार तरी चिठ्ठी भेटेल.
हम्म. हे बघा इकडे या. आता मुलांनी दुसरी चिठ्ठी शोधलेली आहे. म्हणजे पहिली चिठ्ठी आहे, पहिल्या क्ल्यूनुसार ही दुसरी चिठ्ठी. त्याच्यामध्ये काय आहे, आता इथून परत जा, परत जिथे जा जे तिथे तुम्हाला चार नंबरची चिठ्ठी सापडली होती,
चार नंबरची चार नंबरची
आधी ठेवलेली.
चार नंबरची चिठ्ठी का सर?
हा, चार नंबरची चिठ्ठी कुठे शोधली होती तुम्ही? आहा, आहा, आहा. आहा, आहा. चार नंबर तुम्ही इथे आरवणी बरोबर जागा शोधली होती. ए ओरडू नका, ओरडू नका, थांबा थांबा, चला.
तीन नंबर.
शाबास. आता तुम्ही तीन नंबरची चिठ्ठी शोधलेली आहे, बरोबर? तिच्यात काय लिहिलंय? मला म्हणतात हनुमान, तुम्ही आधी शोधली चिठ्ठी, पण आता येथेच आहे चिठ्ठी, पण ती आहे वरती. हा, इकडे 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 इकडे. हा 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 त्याच एरियामध्ये, पण तिथं नाहीये, तिथंच कुठं ते वरती आहे. सोनाक्षी बरोबर पाहते हे. हम्म. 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 मला घालतात पायात आणि येथेच आहे मी. मला घालतात पायात आणि येथेच आहे मी.
अरे हनुमान, चला इथे या. काढा रे.
हम्म.
मग ये इथं ये.
<laughs> कुठे आहे? कुठे आहे? कुठे आहे चिठ्ठी? बर बघू, माझ्या बोटात मीच बघतो, थांबा थांबा, मी बघतो, थांबा. ये बा. बर, आता ही शेवटची चिठ्ठी आहे. हा? शेवटची चिठ्ठी, शेवटची. आता तुम्ही खजिन्यापर्यंत पोहोचणार आहात. कुठे पोहोचणार आहेत?
खजिनापर्यंत.
हा,
वाचा वाचा सर.
आता शेवटची चिठ्ठी आहे, शेवटची आहे.
वाचा वाचा लवकर वाचा.
हम्म चिठ्ठी आहे. हम्म. दिसत नाही तो, ब्लर झाला, एक मिनिट. हम्म खजिना जिथे आहे तिथे बसतात सर. भेटले का? ए थांबा रे, थांबा. ए सर्वांना सर्वांना भेटले का? हा, खजिना सापडला.
सर, तुम्हीच खजिना चोरला.
चला आता बसा जागेवर, चला चला. प्रत्येकाने एक एक घ्या, एक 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 घ्यायची, एक एक. बरं, एक मिनिट थांबा. हम्म. हा. हम्म. घेतलं का सगळ्यांनी?
तर मला कोणी दोन दोन केले.
हम्म. बरं ठीक आहे, चला दोन घ्या, काय अडचण नाही.
घ्या एक मग दोन. दोन केले.